तुम्हाला मी सहकारात काम करतो. माधू शेठ, आपण सर्व मंडळी आहात, कवडे साहेब आहेत माझे, तुम्ही सर्व सहकारी आहात. एखाद्या सोसायटीच्या चेअरमनने, एखाद्या सोसायटीच्या सेक्रेटरीने जर माझ्या शेतकऱ्यांच्या हिताविरुद्ध काम केलं, मग तो अमरापूरचा असला, काळे घराण्यातला असला, नातेवाईक असला तरी त्याला मी पाठीशी घातलं नाही. तसं शरददादांनी करावं. तुम्ही तालुक्याचे आमदार आहे, आम्ही तुमचे आहोत. कोणी तुम्हाला म्हणलं तर लगेच तिथून बाईट देऊन अमेरिकेला. आणि त्याच्यात अजून कळलं मला, ते अमेरिकेला म्हणलं होते, कळलं मला, ते कॅनडाला गेले. ते म्हणले सगळे पैसे घेऊन संजय काळे निघाले, पळाले, म्हणजे पळून जाणार आहे अमेरिकेला. आता काय म्हणावं, माझी मुलगी बाबा सुदैवाने चांगली शिकली रे, इथं काय नाही, ती कॅलिफोर्नियात आहे. ती 6 महिन्यापूर्वीचं तिकीट काढले किती, आणि तिथं घर घेतलंय, तिच्या कष्टाने घेतलंय, कळलं का नाही? त्यासाठी संजय काळे चाललाय. कायमचं नाही चाललं, पळून पळून जाणारच नाही. काय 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 बोलावं. आणि पैसे लावले संजय काळेच्या अकाउंटला आहे का पैसे? ते बघा त्या कोठारीच्या अकाउंटला झाले का नाही. तेव्हा वाईट आहे, इथं ब्लॅकचं चालतं का काय संस्थेत? एक तरी 28 कोटी 44 लाख राजेंद्र कोठारी, आनंद कोठारी यांच्या खात्यावर जमा आहे.